दह्यामध्ये बेसन घालून आपण नेहमीच कढी बनवतो, पण तुम्ही कधी चण्याच्या डाळीची कढी बनवली का? तर नसेल बनवली तर आता हा व्हिडिओ बघा आणि नक्की बनवा. इथं एक वाटी चण्याची डाळ मी भिजवून घेतली, एक तीन ते चार तास भिजवली चण्याच्या डाळीला आणि आता तिला मिक्सरच्या भांड्यातून वाटून घ्यायचे. या व्हिडिओमध्ये की नाही माझ्याकडून दोन चुका झाल्यात, म्हणजेच व्हिडिओ स्किप झालेत दोन. ते कोणते हे तुम्हाला मला सांगायचे आणि जी सुगरण असेल ना तिला नक्कीच कळेल की मी कुठला व्हिडिओ स्किप झाला आहे माझ्याकडून. व्हिडिओ पाहताना जर तुमच्या लक्षात आलं की हां इथं व्हिडिओ यांचा स्किप झाला आहे तर तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगा आणि त्याकरता तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे बरं का. तर आता इथं बघा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अगोदर थोडीशी डाळ फिरवून घेतली, नंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकले आणि आता पुन्हा एकदा पल्स मोडवरती डाळ फिरवून घ्यायची. डाळ आपल्याला एकदम बारीक न करता थोडीशी दरदरीत असली पाहिजे. तर इथं बघा डाळ छान अशी वाटून घेतली. आता तिला एका बाउलमध्ये काढून घेते. तर इथं मिक्सरच्या भांड्याला जेवढी डाळ लागली तेवढी आपल्याला काढून घ्यायची. एक वाटी घट्ट आणि आंबट असं दही घेतलंय मी. वाटून घेतलेली तीन टेबलस्पून चण्याची पेस्ट आपल्याला याच्यामध्ये टाकायची आणि छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. आता हे मिश्रण आपल्याला साईडला ठेवून द्यायचे आणि एक कांदा चिरायचा आहे. कांदा मीडियम साईजचा असला पाहिजे. कढी म्हटलं की त्याच्यामध्ये भजी आलीच आणि माझ्या मुलांना शक्यतो भज्यावालीच कढी आवडते, प्लेन कढी त्यांना कधी आवडतच नाही. तर इथं भजी बनवण्यासाठी वाटलेल्या चण्याच्या डाळीमध्ये कांदा चिरून टाकलाय, तसंच हिरवी मिरची, कोथिंबीर. आता याच्यामध्ये जिरं आणि ओवा घालणार आहे मी. ओव्यामुळे पण भज्यांना खूप भारी टेस्ट येते बरं का. आणि आता हळद, चवीनुसार मीठ, तसंच अद्रक आणि लसणाची पेस्ट. तर हे भजे ना कढीमध्ये शिजल्याच्या नंतर खूप भारी लागतात, कारण ही पिठाची भजी नसून डाळीची भजी आहेत आणि डाळीची भजी अतिशय खरपूस आणि मस्त लागतात. जराही ती भजी पिटकळ लागत नाहीत. बेसनाची भजी बघा थंड झाल्याच्या नंतर थोडीशी पिटकळ लागतात, पण ही भजी ना त्या तुलनेमध्ये अतिशय कुरकुरीत आणि एकदम चविष्ट लागतात. तेल मस्त गरम झाले, आता त्याच्यामध्ये थोडं थोडं करून बॅटर घालून देते मी. तर आपल्याला मध्यम आकाराचे भजे करायचे आहेत, कारण कढीमध्ये जेव्हा आपण भजे टाकतो तेव्हा ते फुगतात.
तर इथं जेवढे कढईमध्ये बसतील तेवढे मी भजे टाकलेत आणि आता मस्त त्याला भाजून घेते, फ्राय करून घेते. तर एक पाच मिनिटामध्ये छान अशी कुरकुरीत भजी झाली तयार. कढईच्या बाहेर त्यांना काढून घेते आणि उरलेल्या बॅटरची पुन्हा एकदा भजी तयार करून घेते. तर इथं भजी झालेली आहेत तयार आणि आता कढीसाठी फोडणी. तर कढई गॅसवरती ठेवली आणि भज्यांचं जे तेल आहे गरम तेच मी कढईमध्ये टाकले. एक टेबलस्पून मोहरी टाकली, तसंच जिरं. जिरं आणि मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये जाणार आहे लाल मिरची आणि कढीपत्ता, त्याचबरोबर आलं आणि लसणाची पेस्ट. मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेतलेली हिरवी मिरची, एक सात ते आठ हिरव्या मिरच्या मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतल्यात आणि आता त्याची पेस्ट याच्यामध्ये टाकून देणार आहे. तर तिखट तुमच्या आवडीनुसार करायचं. इथं आम्हाला थोडंसं जास्त तिखट लागतंय म्हणून मी जास्त मिरच्या घेतल्यात. तुम्हाला जर कमी लागत असेल तर त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घ्या. आता अद्रक लसूणच्या पेस्टचा आणि मिरचीचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला मस्त परतवून घ्यायचं तेलावरती. तर तीन ते चार मिनटं मी मस्त छान असं परतवून घेतलंय आणि आता याच्यामध्ये टाकणार आहे हळद, त्याचबरोबर हिंग. तर हिंगामुळे पण ना कढीला एक विशिष्ट चव येते, नक्की टाका हिंग. परतवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आता पाणी टाकून दिले मी. वाटलेल्या डाळीचं आणि दह्याचं मिश्रण देखील मी याच्यामध्ये टाकून घेतले आणि लागेल तेवढं पाणी मिक्स करून घ्यायचंय. चवीनुसार मीठ टाकून द्यायचंय आणि कढीला एक सहा ते सात मिनिटं मस्त उकळवून घ्यायचंय. म्हणजे काय होईल, त्याच्यामध्ये आपण जी वाटून टाकलेली डाळ आहे ना ती छान शिजली जाईल. तर एक सहा ते सात मिनिटं बघा मी कढीला छान असं उकळवून घेतलंय. मस्त दणदणीत अशी कढी उकळली. आता याच्यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेली जी भजी आहेत ना ते टाकून द्यायचेत. अजून या भज्यांना एक सॉरी कढीला चार ते पाच मिनिटं उकळवायचे मीडियम टू लो फ्लेमवरती. झाकण ठेवून कधीही कढी उकळवायची नाही, नाहीतर सगळी कढी कढईच्या बाहेर. पाच ते सहा मिनटं मी कढीला छान असं पुन्हा एकदा उकळवून घेतलंय आणि तयार झालेली आहे मस्त चटपटीत अशी कढी. हिला तुम्ही पिऊ देखील शकता, आमच्या घरामध्ये तर ही पितातच आणि नंतर भाताबरोबर खातात. कोथिंबीर टाकली चिरलेली, तुम्हाला सर्व करून दाखवते. खूप भारी कढी झालेली.
तर नक्कीच चण्याच्या डाळीची कढी करून बघा आणि कोणते व्हिडिओ स्किप झाले आहेत ते मला सांगा.